नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2025पासून परत DA वाढ मिळणार आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना अद्याप जुलै 2024ची सुद्धा DA वाढ मिळाली नाही. याबाबतची सद्यस्थिती काय आहे ते आता खालीलप्रमाणे आपण पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा लाभ दिला जातो. यामध्ये जुलै व जानेवारी महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येत असते. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025पासून परत एकदा 3 टक्क्याची DA वाढ लागू करण्यात येणार आहे. सदरची आकडेवारी ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या AICPIच्या आधारावर निश्चित करण्यात येते. केंद्र सरकारने DAमध्ये परत 3 टक्क्याची वाढ लागू केल्यास केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना जानेवारी 2025पासून एकूण 56% दराने DA लागू होईल. त्याचा लाभ नंतर राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना DA वाढीचा लाभ कधी? महाराष्ट्र राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर माहे जुलै 2024पासूनचा वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ अद्याप रोखून ठेवला आहे. सदर DA वाढीचा निर्णय राज्य सरकारकडून लवकरच घेण्यात येणार असल्याचं वृत्त मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार सदर राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार धर्तीवर वाढीव 3% DA वाढीचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आला असून याबाबत राज्याचे माननीय मुख्यमंत्री पुढील आठवड्यात याबाबत अधिकृत घोषणा करतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जुलैपासून DAची थकबाकी मिळणार. राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना सदर 3% वाढ ही माहे जुलै 2024पासून लागू होणार आहे असल्याने जुलैपासूनची DA थकबाकीची रक्कम अदा केली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आता आपल्याला 53% DA या दराने आपल्याला मिळणार आहे आणि जी जुलै महिन्यापासून जी थकबाकी आहे ते सुद्धा आपल्याला थकबाकी मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करा विसरू नका. धन्यवाद.